होय महाराजा या मूवीचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि त्याचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. तर Prathamesh Parab, Sandeep Pathak, वैभव मांगोले, त्यासोबत बरेच काही आणखी लीड कास्ट आहे बघा, आपण या चित्रपटामध्ये पाहू शकतो. एवढे सारे स्टार्स या मूवीमध्ये आहेत आणि प्रत्येक हलकी फुलकी सिच्युएशनल कॉमेडी आपण या मूवीमध्ये पाहू शकतो. Prathamesh Parab यांचे जसे चित्रपट असतात त्या टाईपचाच हा मूवी दिसत आहे. थोडेफार twist and turns, situational comedy, त्यासोबतच हसवण्याचा प्रयत्न या मूवीच्या ट्रेलरमधून देखील आपल्याला करण्यात जाहीर आलेला आहे. Sandeep Pathak यांनी एक वेगळीच बोलीभाषा, त्यांचं एक कॅरेक्टरच म्हणता येईल, थोडंफार वेगळं या मूवीमध्ये दाखवण्याचा ट्राय केलेला आहे. आणि कशाप्रकारे जॉबच्या रिलेटेड यांचा देखील कॅरेक्टर आहे, Prathamesh Parab यांचं देखील तुम्ही बघू शकता. तर ओव्हरऑल डिसेंट ट्रेलर आपण पाहू शकतो. आता बघूयात, गाणं एकच गाणं बघा होतं, बॅकग्राऊंड म्युझिक बऱ्यापैकी चांगलं होतं, परंतु एक गाणं जे वाजलं ॲक्ट्रेससोबत ते गाणं मला बऱ्यापैकी चांगलं जे आहे ते वाटलं होतं. तर फायनली जेव्हा मूवी रिलीज होईल तेव्हा तर आपल्याला समजेलच की मूवी कसा आहे व कसा नाही, परंतु ओव्हरऑल मूवीचे ट्रेलर तरी बऱ्यापैकी चांगला दिसत आहे, सिनेमॅटोग्राफी देखील चांगली दिसत आहे. आता शेवटी बघूयात मूवी रिलीज झाल्यानंतर मूवी कसा निघतो कसा. तुम्हाला ट्रेलर कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.